डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शासनामार्फत सामाजिक सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. हा सप्ताह दिनांक 8 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधी आयोजित करण्यात येत आहे. या कालावधीमध्ये रक्तदान शिबिर, महिला मेळावा, संविधानाचे मूल्य जागृत करणे, पथनाट्य, लोकनाट्य, एकांकिका यामार्फत संविधानाचे मूल्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, महात्मा फुले यांचे विचार हे लोकांपर्यंत प्रसारित करण्याच्या अनुषंगाने हा सप्ताह आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व शाळा, सर्व महाविद्यालये, सर्व वसतिगृहे यामध्ये सर्व विद्यार्थी, प्राचार्य, कर्मचारी यांचा अंतर्भाव असून यांच्यामार्फत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बाबासाहेबांचे विचार, महात्मा फुलेंचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचावेत, संविधान सर्वांपर्यंत पोहोचावे हे असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर 24 ऑक्टोबर 2024 या रोजी प्रसारित निर्गमित केलेला घर घर संविधान हा उपक्रम जो आहे ते आपण या 14 एप्रिल आणि 1 मे रोजी जो सातारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये आणि सर्व कुटुंबांमध्ये जवळजवळ आपल्याकडे 7 लक्ष कुटुंब आहेत, या 7 लक्ष कुटुंबांना संविधानाच्या उद्देशपत्रिकेचे वाचन आणि उद्देशपत्रिकेची प्रत ही आपण देणार आहोत. आणि अशा प्रकारे सर्वसामान्य जनतेने यामध्ये सहभागी व्हावं यासाठी सामाजिक न्याय विभाग आवाहन करत आहे. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा आणि त्यांना त्रिवार अभिवादन.